होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपला पराभव स्पष्ट समोर दिसतोय. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खोटं नॅरेटिव्ह सेट करून लोकांच्या मनामध्ये काही अंशी संभ्रम निर्माण करून maharashtraत थोडं यश मिळालं. आता या निवडणुकीमध्ये कालपर्यंत प्रचार संपेपर्यंत त्यांनी सभांच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून काही परसेप्शन सेट करण्याचे प्रयत्न केले, परंतु ते सपशेल अपयशी ठरले. आम्ही सत्ताधारी पक्ष म्हणून किंवा महायुती म्हणून त्यांचे सगळे नॅरेटिव्ह त्या ठिकाणी चुकीचे आहेत हे सांगण्यात यशस्वी ठरलो. विकासाच्या मुद्द्यावर केंद्र सरकारने काय केलंय, राज्य सरकारने काय केलंय हे सांगितलं. भविष्यामध्ये आम्ही राज्य सरकार आमचं आल्यावर आम्ही काय करणार आहोत, कशा प्रकारे maharashtraची प्रगती होणार आहे हे आम्ही त्या ठिकाणी सांगितलं. परंतु आता maharashtraत ज्या योजना दिल्यात, लाडकी बहीण योजना असेल, मी महाराष्ट्रभर फिरतोय, कालच मी शिर्डीला होतो, जवळपास 10,000 महिला त्या ठिकाणी उपस्थित होत्या. लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, प्रशिक्षण योजना 10,000पर्यंतची, शेतकऱ्याची कर्जमाफी असेल, वीज बिल माफ असेल, अशा अनेक योजना या ठिकाणी आज maharashtraतल्या मतदारांना प्रभावित करणाऱ्या ठरल्यात, विश्वास देणाऱ्या ठरल्यात. आणि त्याच्यामुळे या योजनांना विरोध करणारं विरोधी पक्ष आहे. कारण देवेंद्रजींच्या काळातल्या प्रकल्पांना स्थगिती देण्याचं काम स्थगिती सरकार म्हणून उद्धवजींनी ओळख केली, परंतु शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रगती आणि गती या सरकारने घेतले आणि maharashtraच्या जनतेच्या मनामध्ये आज ठाम आहे की हेच महायुतीचं सरकार आपल्याला हवंय. तशा प्रकारचं चित्र आज maharashtraमध्ये पूर्णपणे झालंय. म्हणून अशा प्रकारे स्ट्रॅटेजी करून अनिल देशमुखांच्या गाडीवर दगड मारा. आता भारतीय जनता पार्टीचा दगड हातात घेणं आणि दगड मारून कोणाला रक्तबंबाळ करणं ही संस्कृतीच नाही, स्वभावच नाही आहे. त्याच्यामुळं दगड कुणी मारल्यात हे येईल यथावकाश चौकशीतून बाहेर. आम्ही चौकशीची मागणी केली. आता वसईला झालेला प्रकार, नालासोपाऱ्याला तशाच प्रकारचा प्रकार आहे. आपल्या पायाखालची वाळू घसरते म्हणून आता उरलेल्या 1-2 दिवसात आपल्याला काही करता येतंय काय, maharashtraतलं वातावरण संभ्रमित करून काही निवडणुकीच्या दृष्टीनं आपल्याला वातावरण आपल्याला वळवता येते का आपल्या बाजूनं, याच्यासाठी केविलवाणा दुर्दैवी आणि हतबलतेतनं त्यांचे हे प्रयोग होत आहेत.
परंतु तिथं जी बॅग सापडलेली आहे त्या बॅग पैशाचं पाकिट जे आहे ते बाहेर त्या बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काढताना व्हिज्युअलमध्ये दिसतंय. आणि दुसरीकडे एक डायरी सुद्धा क्षितिज ठाकूर जे आहेत ते आता दाखवत आहेत. त्यांचा असा आरोप आहे की त्या डायरीमध्ये किती पैसे दिले हे लिहिलेलं आहे, असाही आरोप होत आहे.
आता ही डायरी तुम्ही बघितली नाहीत, मी बघितली नाही. क्षितिज ठाकूर आमचे विरोधक आहेत, ते काय आमच्या बाजूने बोलणार नाहीत. कोरी डायरी आहेत, संविधानासारखे काही सांगणार नाहीत. त्याच्यामुळं त्यांना आरोप करणं स्वाभाविक आहे. त्यांनाही त्या ठिकाणी आता आमचा उमेदवार राजन नाईक अगदी ताकदीनं त्या ठिकाणी लढतोय, जिंकेल अशी स्थिती आहे. आणि त्याच्यामुळं आज बघा शेवटचा दिवस असताना अख्ख्या बविआची लोकं त्या ठिकाणी हॉटेलला घेराव घालून तिथे बसलेत, कारण त्यांच्यासाठी हा शेवटचा पर्याय आहे. त्याच्यामुळं कुठले पैसे नाहीत, कुठली बॅग नाही, कुठली डायरी नाही, डायरीत काही लिहिलेलं नाही. आणि मी आपल्या माध्यमातून सांगतो ना, या प्रकरणाची निवडणूक आयोग चौकशी करेल, पोलीस खातं चौकशी करेल. परत क्षितिज ठाकूर आमदार आहेत, आपले आप्पा तेही आमदार त्या ठिकाणी आहेत, ते मागणी करतील ना. मला वाटतं लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी यंत्रणा आहे, त्या यंत्रणा काम करत असतात. आपण कायदा हातात घेऊन न्याय मागायचा नसतो, त्याच्यामुळे त्यांनी कायदा हातात घेऊ नये. तपास यंत्रणा योग्य ती दखल घेतील यावर आमचा विश्वास आहे.
प्रवीण भाऊ, तुम्ही आता क्षितिज ठाकूर यांना फोन केला, तुमचं फोनवर काहीतरी बोलणं झालं असं देखील क्षितिज ठाकूर म्हणतायत, जाऊ दे जे झालं ते प्रकार आपण नंतर बघून घेऊ, अशा पद्धतीने आता क्षितिज ठाकूरांनी फोनमध्ये सांगितलेलं आहे. नक्की तुमचं बोलणं झालंय का?
क्षितिज ठाकूरांशी माझं बोलणं झालेलं नाही. तुम्हाला कोणी सांगितलं तर माझे कॉल रेकॉर्ड तपासा. त्याच्यामुळे अशा वातावरणामध्ये कोणी काही सांगतं, तर मला वाटतं आपण निवडणूक आयोगावर विश्वास ठेवू, आपण पोलिसांवर विश्वास ठेवू आणि आपण करू ना. आमचे नेते असले तरी काय त्यांना कायदा सगळ्यांना समान ना, योग्य ती चौकशी करतील, त्याच्यामध्ये तथ्य असेल तर दखल घेतील. परंतु मला वाटतं अगोदरच साफ साफ करत भुई थोपटण्यात काही अर्थ नाही.
Zee 24 Taas.